आहे. Kalyan मध्ये डेंग्यूचा पहिला बळी गेलेला आहे. विलास म्हात्रे असं मृत तरुणाचं नाव आहे. Kalyan पश्चिमेतील बेतुरकर पाडा या परिसरात ते राहत होते. आतापर्यंत केडीएमसी हद्दीत डेंग्यूचे पस्तीस रुग्ण आढळलेले आहेत. तर जवळपास तीनशे पन्नास घरांजवळ कंटेनर आणि ड्रममध्ये डेंग्यूच्या अळ्या देखील सापडल्यात. दरम्यान केडीएमसीकडून सगळ्या उपाययोजना सुरू असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्याकडून दिली जाते.
सर्वे करून तिथे फॉगिंग, स्प्रेइंग सगळं आपण या गोष्टी केलेल्या आहेत. आपल्या माध्यमातनं मी सगळ्या Kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील जनतेला आव्हान करू इच्छितो की हा पावसाळ्याचा काळ आहे, हा एपिडेमिक्सचा काळ आहे, यामध्ये काही गोष्टी आपल्यालासुद्धा करणं गरजेचं आहे. आपण बघतो की हे जो डेंग्यू असेल किंवा malaria, dengue basically Aedes aegypti या याच्यानी होतो, या डासांनी होतो आणि मलेरिया जो आहे तो ॲनोफिलिस या डासांमुळे होत असतो. बेसिकली हे एडिस एजिप्टी जो डास असतो तो स्वच्छ पाण्यात आपल्याला आढळतो. त्यामुळे प्रत्येकाने सात दिवसातनं एकदा जिथे जिथे आपण पाणी स्टोअर करत असू तर ते स्टोरेजचं पाणी सात दिवसानंतर चेंज करायला पाहिजे. आठवड्यातनं एक दिवस आपण हा ड्राय डे म्हणून पाळला पाहिजे.